नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक हा घटक बघणार आहोत आणि घातांक या घटकामधील सोपे रूप द्या हा प्रश्न बघणार आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक या घटकावर आधारित अनेक प्रकारचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्याच्यामध्ये शेवटच्या याच्यामध्ये सोपे रूप द्या हा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजून पण आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचं जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल आणि मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येईल याचंसुद्धा नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्हाला योग्य वेळी बघता येईल. तर चला बघूया सोपे रूप द्या याच्यामधले काही प्रश्न. त्याच्यामध्ये बघा, वर्गमुळात सत्तावीस हा प्रश्न आहे. तर वर्गमुळात सत्तावीसला सोपं रूप द्यायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी या सत्तावीसचे असे दोन अवयव पाडायचे ज्याचं वर्गमूळ निघल आणि जी संख्या वर्गमुळात म्हणजे वर्गमूळ निघणार नाही ती वर्गमुळात ठेवायची. आता सत्तावीसचे दोन अवयव पडतात. पहिल्यांदा घ्यायचं वर्गमुळात सत्तावीस, मग पुन्हा सत्तावीसचे दोन अवयव पाडा, नऊ गुणिला तीन. त्यानंतर या नऊचं वर्गमूळ निघते, नऊचं वर्गमूळ किती निघते तीन, आणि तीनचं निघत नसल्यामुळं ते वर्गमुळात ती काय राहील तर तीन राहील, म्हणून तीन वर्गमुळात तीन हे त्याचं काय असेल सोपं रूप देईल. त्याच्यानंतर आहे वर्गमुळात पन्नास. या ठिकाणी सुद्धा वर्गमुळात पन्नास ही संख्या पहिल्यांदा लिहायची. त्याच्यानंतर या पन्नासचे दोन अवयव पाडायचे, ते पडतात पंचवीस गुणिला दोन, पंचवीस दोन्ही पन्नास. तर या ठिकाणी पाडायचे पंचवीस गुणिला दोन, मग या पंचवीसचं वर्गमूळ निघते, पंचवीसचं वर्गमूळ निघते पाच आणि दोनचं निघत नसल्यामुळं ते वर्गमुळात दोन घ्यायचे, म्हणून पाच वर्गमुळात दोन हे आहे त्याचं संक्षिप्त रूप. त्याच्यानंतर दुसरं आहे दोनशे पन्नास, वर्गमुळात दोनशे पन्नास. तर या ठिकाणी वर्गमुळात दोनशे पन्नास ही जी संख्या आहे पहिल्यांदा लिहायची दोनशे पन्नास बरोबर, या दोनशे पन्नासचे दोन अवयव पाडायचे, पंचवीस गुणिला दहा, पंचवीस शून्य शून्य आणि पंचवीस एक पंचवीस, पंचवीस गुणिला दहा म्हणजे दोनशे पन्नास. तर या पंचवीसचं वर्गमूळ निघते पाच आणि वर्गमुळात दहा हे जशास तसं राहील, म्हणून या पंचवीसचं वर्गमूळ काढायचं पाच वर्गमुळात दहा, हे त्याचं सोपं रूप. त्याच्यानंतर चौथा चौथा जो प्रश्न आहे वर्गमुळात एकशे बारा, तर वर्गमुळात एकशे बारा ही जी संख्या आहे पहिल्यांदा लिहायची, त्याच्यानंतर त्याच्या अवयव पाडायचे. कोणते अवयव पडतात तर सोळा गुणिला सोळाच्या पाड्यामध्ये किती म्हणल्यानंतर कितीपर्यंत म्हणल्यानंतर बारा येतात, तर सोळा पंच्याऐंशी, सोळ सखी शहाण्णव, सोळ सात बारा दरुशे, म्हणजे सोळा गुणिला सात हे त्याचे अवयव पडतात. मग हे सोळाचं वर्गमूळ निघते चार आणि हे वर्गमुळात सात, हे झालं त्याचं उत्तर. त्याच्यानंतर <clears throat> वर्गमुळात एकशे किती आहे तर अडुसष्ट आहे, तर याचंसुद्धा काय करायचे अवयव पाडायचे. पहिल्यांदा वर्गमुळात एकशे अडुसष्ट ही संख्या लिहायची आणि एकशे अडुसष्टचे अवयव पाडायचे. तर चार गुणिला दो बेचाळीस, कारण बेचाळीस चौक एकशे अडुसष्ट येतात, म्हणून या ठिकाणी काय करायचं तर चार गुणिला बेचाळीस हे अवयव पाडायचे. या बेचाळीसचं वर्गमूळ काही निघणार नाही, परंतु चारचं वर्गमूळ निघते. चारचं वर्गमूळ किती तर दोन, म्हणून दोन वर्गमुळात बेचाळीस हे असेल. त्याच्यानंतर सहावा जो प्रश्न आहे वर्गमुळात दोनशे, तर याचे दोनशेचे अवयव पडतात. पहिल्यांदा वर्गमुळात दोनशे ही संख्या घ्यायची, दोनशेचे अवयव कोणते पडतात तर शंभर गुणिला दोन, शंभर दोन्ही दोनशे येतात, म्हणजे शंभर गुणिला दोन केल्यानंतर, म्हणून या ठिकाणी काय करायचं शंभर गुणिला दोन, तर या शंभरचं वर्गमूळ निघते दहा आणि हे वर्गमुळात दोन. तर अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं होतं हे सोपे रूप द्यायचं होतं. एकदम सोप्या पद्धतीनं सोपं रूप देता येते. म्हणजेच वर्गमुळात जी संख्या असेल त्या वर्गमुळाच्या संख्येचे दोन अवयव पाडायचे, त्या अवयवामधून कोणाचं तरी वर्गमूळ निघल आणि जी वर्गमूळ निघणार नाही ती वर्गमुळात संख्या ठेवायची. तर अशा पद्धतीनं आपल्याला काय करता येते सोपे रूप देता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.